श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना असे वाटते की मी स्वामींची सेवा करतो, ती सेवा स्वामींपर्यंत पोचते आहे का नाही. सर्व जो स्वामी महाराजांची नित्यसेवा मनोभावे करतो त्याला नक्कीच स्वामी संकेत देत असतात. स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोजवळ आपण फूल वाहिले असते आणि ती फूल अचानक खाली पडते तेव्हा समजायचं की स्वामी तुमच्यावर प्रसन्न झाले आहे. स्वामी समर्थांच्या मूर्ती किंवा फोटोजवळ बसून आपण सेवा करत असतो आणि अचानक आपल्याला सुगंधी असा वास दरवळत असतो, मन प्रसन्न होत असेल तर समजायचं स्वामी आपल्यावर आपल्या सेवेने प्रसन्न झाले आहे. रात्री आपल्याला स्वप्नामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर हे खूप शुभ संकेत असे मानले जाते. स्वामींजवळ फोटो किंवा मूर्तीजवळ आपण दिवा पेटवत असतो तेव्हा दिव्याची ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत वाढत जात असेल तर समजायचं की स्वामी आपल्या जवळपास आहे. ज्यावेळी आपण जप जपमाळ करत असतो त्यावेळी आपल्याला सुखद अनुभव अनुभूती होत असेल तर समजायचं स्वामी आपल्या जवळपास वावरत आहे. स्वामींची जो मनोभावे सेवा करतो त्याला स्वामी खूप अनुभव देतात, खूप संकेत देतात. साधा आपण स्वामींचं नावसुद्धा घेतलं तरी स्वामी आपल्याला अनुभव देत असतात, संकेत देत असतात. ते फक्त आपल्याला ओळखता आले पाहिजे. माझ्या प्रत्येक स्वामी भक्तांना काही ना काही वेगळे संकेत स्वामींनी दिलेच असतील. पण हे जे संकेत मी सांगितले तुम्हाला ते संकेत सर्व माझ्या स्वामी भक्तांना नक्की नक्कीच स्वामींनी दिलेच असतील. तुम्हाला स्वामींनी असे संकेत दिले असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण जी सेवा अगदी मनापासून करतो ती सेवा स्वामींपर्यंत पोचते नक्कीच. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करूया. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.